Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जनमानसात येऊन अडचणी सोडवतो त्याच्या पाठीशी खंबीरपणे राहा, आमदार गोरे. आमदार जयकुमार गोरेंच्या प्रचार दौऱ्याला वरुडमध्ये जनतेचा मोठा प्रतिसाद. भाजप महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरे यांनी वरुड तालुका खटाव इथं प्रचार दौऱ्यानिमित्त भेट दिली. ग्रामस्थांनी जयकुमार गोरेंचं वाजत गाजत स्वागत केलं. गावात अनेक विकास कामं झाल्याने ग्रामस्थ मोठ्या संख्येनं जमा झाले. यावेळी बोलताना आमदार जयकुमार गोरेंनी वरुड गावचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मिटवल्याशिवाय विधानसभेनंतर कुठल्याही निवडणुकीत मत मागायला येणार नसल्याचं वक्तव्य करून तुमच्या अडणी अडीअडचणीच्या काळात जो नेता मदत करतोय तो घराघरात जाऊन तुमच्या सुखदुःखात सहभागी होतो, अशा नेत्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं आवाहन केलंय. या प्रचार दौऱ्याला वरुड ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, वरुड.
मी शब्द सुमनाने आपलं स्वागत करतोय. आज खरं तर भाऊ, वरुडचा इतिहास तुम्हाला पूर्णपणे माहिती आहे. काय काय गोष्टी घडल्या, कशा पद्धतीने घडल्या. आपली मीटिंग आज मी या निमित्तानं आठवण करून देतो, लोकसभेला अशीच मीटिंग याच ठिकाणी झाली होती आणि त्या ठिकाणी तुम्ही काही आकडे आमच्या समोर ठेवले होते. मागच्या काही स्कोअर तुम्ही स्कोअर बोर्ड ठेवला होता आणि त्यामध्ये बदल झालेला तुम्हाला दिसलाय. म्हणजे या ठिकाणी काहीतरी परिवर्तन घडतंय. तुम्ही जर या सगळ्या लोकांचे चेहरे बघितले तर आमची सर्वसामान्याची पार्टी आहे. गावामध्ये सगळे मातब्बर पुढारी एका बाजूला आहेत आणि सगळी सर्वसामान्य जनता तुमच्या पाठीशी आहे आणि त्यामुळं ही परिवर्तनाची लाट या ठिकाणी वरुड गावात येते. खरं तर माझी या निमित्तानं आपल्याला फक्त एकच विनंती आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी अ, जयकुमार गोरेभाऊ यांची आज इथं सभा अ, संपन्न झाली. आज वरुडगाव वरुडमध्ये वरुडगावच्या वतीनं मी त्यांना हे अ, हे देतो, आश्वासन देतो की जास्तीत जास्त पासष्ट ते सत्तर टक्के मतदान इथलं त्यांना होईल अशी मी त्यांना ग्वाही देतो.
गाव ना गाव
आणि या ठिकाणी कोणताही पुढारी, कुठलाही नेता, सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी असणार आहे आणि त्यांना जास्तीत जास्त मतदान कसं होईल हे आम्ही पाहणार आहे. तर एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आज या ठिकाणी आपल्या
गा गाव नाव गाव.
तालुक्याचे आमदार श्री जयकुमार भो गोरेभाऊ यांचं या ठिकाणी अ, वरुड या ठिकाणी संभाषण झालं आणि त्यांनी या गावासाठी आतापर्यंत जे काय विकास केला, आम्ही पाठीमागच्या वेळेला गा गावचे सर्व ग्रामस्थ भाऊंच्याकडे कामानिमित्त गेलो आणि त्या ठिकाणी आम्हाला कामाची विचारणी केली असता भाऊनी साळुंकी वस्तीसाठी रस्ता, सभामंडप, गावासाठी स- पालखी मार्ग आणि माने वस्तीसाठी अ, पेवर ब्लॉकचा रस्ता, जाधव वस्ती आणि साळुंकी वस्तीसाठी या दोन वस्तीसाठी डी पीचं काम त्यांनी एका क्षणामध्ये त्यांनी मंजूर करून दिलं. आणि अशा कोणत्याही कामासाठी मागणी केलेल्या ठिकाणी कुठल्याही का वेळेचा उसंत न घेता ताबडतोब अ, कामाची मंजुरी देणारा नेता आणि विकास करणारा नेता, ज्या नेत्याकडं या तालुक्याचं विजन आहे, अशा नेत्याच्या पाठीशी आ- आणि विकासाच्या पाठीशी आम्ही आहोत, एवढं अ, मी आमच्या या सर्व ग्रामस्थांच्या वतीने सांगतो. आणि आम्ही भाऊंच्या पाठीशी जबरदस्त ताकदीने उभा आहोत आणि वीस तारखेला आम्ही आमची ताकद भाऊंच्या पाठीशी दाखवणार आहोत.
माता बहिणी माझी सांगणार, लाडकी बहीण योजना जोपर्यंत आम्ही आमदार आहे, जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे तोपर्यंत बंद होऊ देणार नाही, बंद होणार पण नाही. या गावाला पाणी दिल्याशिवाय पुन्हा जयकुमार गोरे या गावात मत मागायला येणार. दुष्काळमुक्तीची लढाई अंतिम टप्प्यात घेऊन चाललोय, तुमची साथ पाहिजे. समोरचा माणूस दुष्काळमुक्तीसाठी आलेला नाही, जावयाच्या सोयीसाठी आलेला आहे. जावयाच्या सोयीसाठी आले, दुष्काळमुक्तीसाठी आला. समोरचा माणूस एमआयडीसी उभी करायला आला नाही, जावयाला आमदार करायला आलाय. कारण त्याला कल्पना आहे मी होणार नाही, किमान माझा जावई झाला पाहिजे, याच्यासाठी वाट तयार करण्यासाठी हा माणूस आला. अस्मितेचा विषय सांगतात, खटाव माणशी अस्मिता कुठे आहे हो? त्या मातीला पाणी मिळालं पाहिजे ही अस्मिता आहे. शेतकरी संपन्न झाला पाहिजे ही अस्मिता आहे. गोरगरीब दुष्काळी भागात ऊस पिकला पाहिजे तेव्हा अस्मिता जागी होईल. ही अस्मिता फलटण बारामतीला गहाण ठेवणाऱ्यांनी अस्मितेच्या गप्पा मारू नये. खटाव मान ही एका आईची दोन लेकरं आहेत. एका आईला कधीच त्या दोन लेकरांबद्दल असूया नसते, या दोन्ही लेकराबद्दल प्रेम असतं. मग तुम्हाला एका लेकराबद्दल असूया का? एका लेकराचा द्वेष का? तर कशाला भांडण लावता समाजात, जातीत, गावात, तालुक्यात? आता तालुक्यात तालुक्यात राहिले ती बी चालू केले. आता सावध राहा. जो आपलं काम करतो, जो विकास करतो, जो सेवा करतो, जो तुम्हाला वेळ देतो, जो तुम्हाला भेटतो, जो तुमचं ऐकतो, जो तुमचं ऐकून घेऊन काम करतो, अशा माणसाच्या पाठीशी राहा. एवढंच आजच्या दिवशी सांगतो. आपण सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे निवडणुकीला. आता आपण खूप मेहनत घेतली, आपल्याला सगळ्यांना धन्यवाद. वीस तारखेपर्यंत अशीच ताकदीने मेहनत घ्या आणि या गावातलं विक्रमी मतदान एकदा कमळाच्या चिन्हावर होऊ द्यावी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.